काही सुट्टे शेर ऐकवणार आणि मग एक गझल माझी की जोवर कुडीत माझ्या अंतिम श्वास आहे, जोवर कुडीत माझ्या अंतिम श्वास आहे, गझले तुझ्या दिशेने माझा प्रवास आहे.
वा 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 वा.
जोवर कुडीत माझ्या अंतिम श्वास आहे, गझले तुझ्या दिशेने माझा प्रवास आहे. आणखी एक मतलब दोन शेर असे छोटे छोटे की हे प्रेमाचे संगीत आहे,
वा
हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे, क्षेत्र गुलाबी हे दोघांचे.
हृदयाशी संबंधित आहे. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. वा वा वा
हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे, क्षेत्र गुलाबी हे दोघांचे, तिसऱ्याला प्रतिबंधित आहे.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
शुक्रिया, शुक्रिया. की हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे, क्षेत्र गुलाबी हे दोघांचे, तिसऱ्याला प्रतिबंधित आहे.
वा वा वा. तिसऱ्याला. वा वा वा.
आणि तिचा सांडला रंग मनावर, तिचा सांडला रंग मनावर, माझी दुनिया रंगीत आहे.
हा हा हा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
की तिचा सांडला रंग मनावर, माझी दुनिया रंगीत आहे.
माझी दुनिया. वा वा वा,
हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे.
क्या बात है. वा वा वा.
माझी आई.